एक फौजी भावाची ही पॅन्ट आहे आणि रात्री आली मुलगी, आपली मराठीच आहे. ताई, ह्यांचा ॲक्सिडेंट झाला आहे छोटासा, पण पॅन्ट फाटली. मी म्हटलं, कशी फाटली? पहिल्यांदा ती म्हटली पॅन्ट फाटली, थोडंसं शिवून द्या. मी म्हटलं, गुडघ्याव कशी परत गेली? तर म्हटलं, छोटासा ॲक्सिडेंट झाला आहे. म्हटलं, जास्त लागलं आहे का? नाही. तर चल म्हणलं. मी म्हटलं, ही गुडघ्याव ग आता रफू रफू म्हणली करून द्या, काय होणार काय? मी म्हटलं, रफू होईल, पण थोडंफार अशी म्हणजे आकसल्यासारखी होईल की म्हणजे असं एकत्र होती ना. ते म्हणले, काय नाही ताई, तुम्ही करून द्या. तर मी इथं मशनीला धागा वगैरे लावला. आता बघा, पॅन्टीला मी रफू कशी करते. ब्लॅक पॅन्ट आहे. काय आल्या होत्या ना कस्टमरच्या, म्हणून असं हे झालं. एवढं बघा, एवढं फाटलं आहे. आता मला हे छोटंसं पायाची खालचा हिस्सा आहे ना, त्यामुळे आपल्याला ह्या मशनीत फसवायचा आहे. एक तर मला इंटरलॉकचं लावलं आहे का नाही, हे लावून घेतले आहे मी, इंटरलॉकवर ठेवलेलं आहे. तर आता कस्टमरचे एवढे नखरे असतात ना, जो शिवतं त्यालाच कळतं. आणि एक एक असतात ना, नुसतं डोकं लावणारे असतात, शिवणारे कमी असतात. तर तशातलीच आता एक होती. आणि हो का, मी असं करून करून हे केलेलं आहे. बघू आता इंटरलॉक बसते का नाही दादाच्या पॅन्टीला. एक मिनिट, असं मी ठेवत. चला, मी इथं इंटरलॉक लेंथ थोडंसं छोटं ठेव आणि हे हे पण असं झालं. आता बघू की रफू करायचं आपल्याला दादांच्या पॅन्टीला, आहे का नाही? लय हे लागतं बाई, बारकं आहे ना. हां, आपल्याला एक राऊंड झाला. हां, असं झालं आहे. आता इथून रफू करायचं म्हणजे काही नॉर्मल नसतं. हां, दाखवते तुम्हाला. हे बघू शकता, इथं असं आहे हे. बघू आता दादांना आवडतं का नाही, कारण हे तर मी थोडंसं हे करते. तर चला, तुम्ही बघून घ्या. हे असं आहे आपले, हे असं रफू झाला का नाही? किती फाटलेलं बघा, कळून पण येत नाही. तर चला, आता फोन करते प्रियाला, येऊन घेऊन जा. गाईसोबतची मस्ती बघा, खूप मस्ती केली रात्री.
रो मत, जोर जोर से रो.
रोले रोले, जोर से रोले.
मुझे नहीं रोना.
मम्मी को देखो, मारने आ रही है. अभी बहुत बुरा हो गए. किसने मारे थे?
मैं आता गुस्सा.
ए दादा, ए दादा, दादा, दादा बघत जर्सी ह्याच्यामध्ये फ्रॉकमध्ये घुसायला लागलाय. फ्रॉक में घुस रहा है. छत्री म्हणते.
आप घुसेगा वो.
ए, सोनू, तेरा बाल चुभते, छोड़.
आपने तो कहा आपस घुसना.
तर चला, बाय कर दे सोनू, बाय कर दे.
बाबा, देखो, दाढ़ी छोड़ रही मेरी.
दाढ़ी इतनी आ गई किशो.
मैं भी अपनी दाढ़ी छेड़ता
बैठ जा, चोटी बांधते.
मेरी नहीं है ना दाढ़ी.
किसी की ये देखो, किसी की दाढ़ी कितनी बड़ी है, आपको देखना.
है.
ये देखो दाढ़ी, ये देखो दाढ़ी, कितनी बड़ी बड़ी दाढ़ी है. ये देखो, दाढ़ी है ना, बाल को दांत जीभ नहीं लगाती. ये देखो दाढ़ी.
ये देखो ना, यहाँ है, देखो ये दाढ़ी.
तो चला, बाय कर दो सोनू, बाय बाय कर दे किशा. बघा नाटक बघ बारकीचं.
बाय करो ना, बाय.
तर चला, ह्यांची खेळणं वगैरे सगळी झाली. आता गाई बघा माझ्यावर कशी रुसते. त्याच्या आधी का नाही घरातली सर्व कामं झाली आणि म्हटलं सोनूला म्हणजे गाय पिलूला टिफिन द्यायचं होतं. मग रोट्या काय मी बनवले, पराठे. आणि इथं मी पीठ चांगलं मळून ठेवलेलं भिजत आणि एका हातात मोबाईल पकडला आणि दुसऱ्या हाताने मी फुलके बनवत आहे, कारण पिलू म्हणली, मम्मी मला दे. आणि गायू पण बसलेली आहे. बघा, आता फुलके पॅनवर फुलवत आहे मी. इंडक्शन आहे, इंडक्शनवर पॅन. आणि पॅन माझ्याकडून पडलेला माहिती आहे, हँडल त्याच्यातच तुटला आहे. हँडल बघते आता भेटतोय का मला. आणि बघा फुलके असं. आणि गॅसवर खाल्लं का नाही म्हणजे फुलवून, तर आजकाल कॅन्सर होतोय आणि खूप हार्ट अटॅक वगैरे शक्यता आहे. तर गायू पिलूने बघा इथं व्हिडिओ कसला बनवला आहे. इथं गायू आणि पिलूचा का नाही कसला व्हिडिओ बनवायचा मी कुठला अमेझिंग कुठला व्हिडिओ कौनसा था ये, कुठला माहीत आहे काय माहिती, या जादूचा त्यांचा व्हिडिओ म्हणजे बनवलेला. मुंडी हलवून मी लय हसले. म्हटलं चला. आणि फोटो एवढे क्लिक केलेत का नाही, खूप प्रेमाने फोटो क्लिक केलेत. तर आता माझी आणि गायूची बघा, गायूला आज मारले बरं का मी. तर गायू कशी मला का ती लाड करते बघा. पुढच्या आता स्टार्टच होईल व्हिडिओ. तर इतकं म्हणजे दयाळू आहे का नाही गायू, आज मी स्वतःच रडली. का रडले हे सांगते तुम्हाला.
मम्मा.
आये, तुला मारलं की गाय मी?
मुझे मुझे काम भी सीखना पड़ता है मम्मा.
अच्छा, शिलना पडता है आये तुला.
पानी और और पानी और फोर काम.
आये, तुला कलच केलं की आहे मी मारलं की तुला. आये, तुला मला लागलं नाही का? गाय?
कोई बात ही नहीं ना.
हाँ.
कोई बात ही नहीं.
कोई बात नहीं ना आया, तूने गलती किया था ना आया, तूने चुकली होती ना आई, तूने गलत किया था ना आया.
कोई बात ही नहीं मम्मा.
तिला आज हेनं मारलं, ह्यानं पट्ट्यानं, ह्या पट्ट्यानं असं राग आला असा. माझी बाबरी, अय्यो, तू कितनी कितनी सुंदर गो तू, कितनी पीछे गो तू. मला मार बघितलं का? असू द्या, मी रडली ना. तिला त्यानं मारलं म्हणून मी अशी मारलं तिला ह्या टेपनं, लागत नाही तर वाईट वाटलं, रडली मी. तर मला म्हणते कोई बात नाही. बघितलं ना, ऐकलं ना तुम्ही?
नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? आहेत नाही सर्व ठीक? तर मी काय हुडकते सोनी? गाय माझी टिकली ठेवत नाही. मी काय करावं, मला काहीच कळत नाही. कुठे टाकली काय माहीत गायूने. सोनू, देख रे लाली, एक तो बिंदी मिल जाए मेरे को. तर लाईट बंद करून ठेवले. रात्री खूप वादळ झाले, खूप पाऊस मोठा झाला आहे. पुरं घरातलं कचरा आम्ही ब्लोवर लावून आम्ही साफ केलेलं आहे. सोनू, एक बिंदी दे दे राजा मुझे.
काय?
तिथं काय झालं, एवढी म्हणजे एवढं हे झालंय ना रात्री. तू बेड साफ कर अपना, अच्छे से साफ कर. सोनूला म्हणते मी. लाईट ऑफ केलेली आहे आणि किचनमध्ये जयूच्या सर्वांचं स्वागत आहे. तर हे आ तर किशाचं डोळे आलेत म्हणून सांगितलं. डोळे नसणार आहे, डोळे आले. हो वा, मोसम आहे डोळे आल्याचे. पाऊस एवढा झालाय ना, काय सांगायचं. वा, बारीक रातभर आणि ब्लोवर लावून आम्ही साफसफाई केली. सगळी साफसफाई आपल्या घरची झाली. Sir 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 sir, तू दिस मत. ते बनेल आहे. लाईट लगा दे राजा. जावई बापू ते मग मला.
पापा कहाँ गए?
हे बघा ते गायचं. पापा अंकल को मदद करने गए. अंकल, ऊपर वाले अंकल का ना ये गया है डिश दिन.
तो प्यार मांगे है,
अच्छा दिल मांगे है. बघा, रागवली आहे बरं का. हे बघा, रागवलंय, रागवले. क्यों गुस्सा हो गए बता? असं पिलू उधर देखतो. बघा, रात्री रागवले पप्पा म्हणजे. सुन, आवाज कम कर, इसमें ये हो जाएगा. तर गाय रागवले. पिलू जा. हे बघा, नाक नाक में उंगली क्यों डाली? क्यों रुसले म्हणते. माझी मम्मी नाही तू म्हणली मला. आपसे बहुत गुस्सा. हाँ, तो आँख दिखा दे एक बार नानी को. टेंशन आ गई ना सकुनी. अब दिखा, देखा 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 दे, आईज दिखा दे. अभी आईज देखो, एकदम सही हो गया. देख, अभी जाने की जरूरत ही नहीं है. ठीक है, दिखा दे. बघितलं का? बघितलं, माझ्यावर गुस्सा आहे कारण तिला आम्ही झोपलेली उठवली ना. बघितलं, पप्पाची वाट बघते. क्या देख रही है? किसको ढूंढ रही है बता? बघितलं का?
पापा का.
पप्पा का? छे, छे. पप्पा है ना, अंकल से बात कर रहे हैं. तर डिश बीस आमची हल्लेली आहे. तर वरच्या दादांची पण हल्ली. आपल्या वर पण मराठी दादा आहेत ना, त्यांची पण हल्ली. पिलू आता उठली. किती वाजले माहिती का? 9:45 वाजले. तेव्हा तेव्हा आम्ही चहा करतोय. हे हो का? सोनू बसला येऊन आलं. ही सगळं आम्ही ब्लोवर झाडू, झाडू पोछा हो गया है.
पूछो, हाँ, ठीक है, ठीक है, अपना काम होगा.
नहीं, वो दोबारा होगा ना फिर से. अभी पप्पा के बाद हम भी करेंगे ना. तर मी झाडू केला आणि पूर्ण शिडी. कोण लय घाणेरड्या बायका आहेत या ब्लॉकमध्ये. एवढ्या घाणेरड्या बायका आहेत ना, चहा कोण बघितला नाही. चहा सगळा गेला उतरू. देवा देवा. नाही नाही, वाचला. तर गायू माझ्यावर रुसली बरं का. माझ्यासोबत रुसलेली आहे.
कोण ओरडते? आणि डाळी हे बघा, माझ्या वटाण्याला किती किडा लागलाय, लगेच लागते. त्याला म्हणलं भिजवून थोडंसं सुकवून का नाही टलपार काढायचं, जो असं दगडा बिगडा चिचून बघून. लयच आहे, 1.5 किलो आहे वटाणा तो, नॉर्मल नाही, त्यामुळे भिजवलंय. चला, उकळी येते, चारशेवर करते. तुम्हाला सांगते ती वरच्यात नाही. आप देखो, ये बता दे, देखो भाग गई, देखो कितना भाग गए रे सकून इधर. मुझे दीदी, दादा, दीदी, मम्मी कोई पसंद नहीं मुझे. गुस्सा झाले. आली बघा, थांबा. क्यों पसंद नहीं है? क्यों पसंद नहीं है, बता दे मुझे. भाग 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 भाग. ती पसंत नाही वाटतं. तर चला, गाईला लाडी गुडी लावून आंघोळ घातली, माझी पण आंघोळ झाले. आता केस धुतलेत मी, कारण थोडेसे ना आता थंडी असल्यामुळे का नाही केस वाळत पण नाही, झडतेत पण केस. ठीक आहे, मी आता जाणार आहे थोडंसं उन्हात बाहेर. तर का नाही, तर ड्रेस मटेरियलची मला पर्ची आलेली आहे. तीन ड्रेस मला आता इमर्जन्सी शिवायचे आहेत मटेरियल. तर मटेरियल तुम्हाला दाखवते मी कसे आहेत, बघून घ्या. आणि गायूर आणि सोनू, पिल्लू तिघांना पण वेगवेगळे बसवलेलं आहे, पण तिघं एकत्रच जातात, हळूच निघून जातात आणि परत बोलत बसतात. त्यामुळं का नाही मला फटाफट कामं करावी लागते. ती ओढणी बघितली ना, मला ओढणी खूप आवडली, कारण सेट माझा कलर आवडता कलर आहे. 1400, 1450 आणि 1250 असे ड्रेस मटेरियलची किंमत आहे. तर हा आहे सगळ्यात कमी, पण हे कपडा एवढा खास नाही. हे जे तर एवढे ब्लाऊज हे हे झाले ना, ड्रेस खूप सारे झाले, माहिती आहे का? कपडा एवढा खास नाही ह्याचा, म्हणून का नाही तिला सांगितलं पण आणि तिला फसवलं आहे, खूप फसवलं. आणि हा आहे कपडा छान, पण छोटे छोटेच पीसेस दिलेत कपड्यांचे, म्हणजे छोटे, खूप छोटे आहेत. ओढ बघा, गाई हळू शिवून माझ्यापाशी बसली का नाही, तिला खूप आवड आहे ड्रेसची. शिवलं की फेकून देते आणि त्याला पण शिवायचे आहेत गायूला. तर आता तिची अभ्यास पण घ्यायचे. तर आवडले का तुम्हाला? ही तर आता थोडंसं का नाही मला सकाळी का नाही भिंतीला लागलं माझं डोकं. आणि हे बघू शकता, पिंक कलर मला खूप आवडला, लाईट पिंक आहे ना, छान आहे. तर चला, ह्यांचे शिवून फट म्हणजे लवकर शिवून द्यायचे आहेत मला आणि कटिंग करते. तिचे माप आहेत खूप सारे, आता 18-19 हे झाले ड्रेस. तर व्हिडिओ येईल लवकर शिवलेलाचा. काळजी घ्या, धन्यवाद.